कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातल्या ओनी विभागात सुरू असलेल्या सिलिका मायनिंग प्रोजेक्टवरती मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या प्रकल्पासाठी असलेले कोणतेही नियम पाळले जात नाहीयेत. अधिकारी वर्गाचं हम करे सो कायदा अशा प्रकारचं वर्तन आहे. या मायनिंगमुळे सरकारचा लाखो रुपयाचा महसूल बुडतोय अशी माहिती समोर येते. तलाठी आणि सर्कल अधिकारी यांचं यामध्ये सहभाग असल्याचा आरोपही होत आहे. शिंदे सेनेचे कार्यकर्ते या प्रकरणात आक्रमक झाले असून खणलेले खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी करत आहेत. हे खड्डे माणसांसोबतच जनावरांसाठीही जीव घेणे ठरत आहेत. विशेषतः पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघातांचा धोका वाढतोय. प्रशासन याकडे लक्ष देणार का हा खरा प्रश्न आहे.
नमस्कार, मी मनीष वसंत लिंगायत, ओनी शिवसेना विभाग प्रमुख. ओनी येथे सुरू असलेल्या सिलिका मायनिंगमुळे ग्रामस्थांना नाहक त्रास होत आहे. सदरील मायनिंग गेली अनेक वर्ष सुरू आहे. उत्खनन केलेल्या ठिकाणी गेले कित्येक वर्ष पाणी साठा साचून राहिल्यामुळे त्या साच्याचा लिंगायतवाडी आणि मायेवाडीला या ग्रामस्थांना अतिवृष्टीमुळे त्रास होऊ शकतो, त्या भागातील लोकांना त्रास होतो. त्या त्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना, तिथल्या ग्रामस्थांना या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी मला प्रशासनाला एवढीच विनंती करायची आहे की त्यांनी त्याची पाहणी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
जी जागा उत्खनन केलेली आहे त्या उत्खनन केलेल्या जागेची शासन दरबारी त्या उत्खनन केलेल्या त्याची रॉयल्टी भरलेली आहे का लीज मालकाने, याची प्रशासनाने योग्य त्या रीती दखल घ्यावं. योग्य त्या कशा प्रकारे कारवाई करता येईल ही प्रशासनाने लवकरात लवकर त्याची देखभाल बघून लवकरात लवकर काय त्याच्यावरती कारवाई करता येईल हे योग्य ते बघावं.